जय महाराष्ट्र. आपण पाहतात Vijay Shelavale shahapurkar हा चॅनल. माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी Vijay Shelavale आपणासाठी एक विशेष महत्त्वाची आनंदाची खुशखबर घेऊन येत आहे. परंतु तत्पूर्वी आपण माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलला नवीन असाल तर प्रथमतः माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा. पण महत्त्वाच्या विषयाकडं म्हणजे आपल्या मुद्द्याच्या विषयाकडं. सदर हा महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांसाठी अचानकचा म्हणजे ऐतिहासिक निर्णय असेल असं मला वाटते. कारण मुंबई, बृहमुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा मंडळात कपडा वाटप करणे गणवेशाचा हा पहिल्यांदाच तेवढ्या वर्षामध्ये खूप काही वर्षानंतर होत आहे. कारण 1 सप्टेंबर 2024 रोजी शासन आदेश निघाल्यापासून जवळजवळ आता 2-3 महिनेचा अवधी राहिला आहे त्या गोष्टीसाठी, ते जणू वर्षे होईल या गोष्टीला. तरी सुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकांना सर्वत्र खाकी वर्दी परिधान केलेली नाही. कारण त्या सदर खाकी वर्दी शिलाई करून भेटणार होती आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांना आणि त्यामुळे कामगार मंत्री माननीय नामदार आकाशजी फुंडकर साहेब यांनी 1 मे 2025 रोजीपासून आपणाला खाकी वर्दी परिधान करण्याची घोषणा केलेली होती आणि त्या अनुषंगाने बृहमुंबई व सुरक्षा रक्षक मंडळ यांच्या मार्फत सुद्धा नोटीस निघाली होती. ते 1 मे रोजीपासून आपण 2025 पासून आपण खाकी वर्दी परिधान करू शकू. परंतु आज मे महिन्याच्या अगोदरपासून बृहमुंबई सुरक्षा रक्षक मंडळामार्फत खाकी वर्दी गणवेश शिलाई करून वाटपाचं चालू केलं होतं. परंतु या 2-3 महिन्याच्या दरम्यान संपूर्ण सुरक्षा रक्षक बांधवांना, बृहमुंबई सुरक्षा रक्षक मंडळातील संपूर्ण सुरक्षा रक्षक बांधवांना सदर गणवेश पोहोचू शकले नाही. त्या अंती आम्ही प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा केला. कामगार मंत्री साहेब आकाशजी फुंडकर साहेब यांच्याकडे निवेदन दिले, त्यांच्याशी मीटिंग केली. त्यानंतर माननीय आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब यांचे तर उपकार सुरक्षा रक्षक बांधवांसाठी अत्यंत खूप आहेत, तर ते आपण फेडू शकत नाही, कारण त्यांनी खाकी वर्दीच्या लढ्यामध्ये आपल्याला अतोनात सहकार्य केलेलं आहे की ते म्हणजे माझ्यासोबत आणि आपल्या शहापूर मुरबाड समूहाच्या सर्व टीमसोबत जवळजवळ साहेब 1.5 तास फिरत होते मंत्रालयामध्ये आणि त्यांनी हा निर्णय, खाकी वर्दीचा निर्णय पूर्णत्वाला नेण्यासाठी प्रत्येक टेबल टू टेबल फिरून याच्यासाठी अनमोल असं संघर्ष केलेला आहे. आणि त्याचबरोबर इतर सहकारी संघटना, उपोषणकर्ते अश्विनीताई सोनवणे मॅडम, अशा अनेक जणांचा यासाठी अनेक परिश्रम गेलेले आहेत. त्या अर्थाने आपल्या मुद्द्याचा विषय हा आहे की सर्वांना ही वर्दी जाहीर झाल्याप्रमाणे 1 मे 2025 रोजी कामगार मंत्री साहेब यांनी डिक्लेअर केल्याप्रमाणे सर्वांना ही लवकरात लवकर अंगावर चढली पाहिजे. याकरता आमच्या शहापूर मुरबाड समूहामार्फत आम्ही आमदार ज्ञानेश्वर बारकू म्हात्रे साहेब शिक्षण पदवीधर आमदार आहेत, त्यांनी आपल्यासाठी जो संघर्ष केला तेवढ्यावर न थांबता त्यांनी कामगार मंत्री साहेबांना पुन्हा त्यांच्या लेटर पॅडवर पुन्हा मागण्या दिलेल्या आहेत आणि त्यांना कपडा वाटप देण्याचे निवेदन दिलेले होते. आणि ते पत्र घेऊन आम्ही त्यांच्या बृहन्मुंबई मंडळाच्या मध्ये सुद्धा त्याबाबत संघर्ष केला. त्याचबरोबर सोबत आमदार बालाजी किनीकर साहेब यांनी सुद्धा आपल्याला खूप अतोनात सहकार्य केलं. त्यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर निवेदन देऊन कामगार मंत्री साहेब तसेच अध्यक्ष बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक मंडळ लोके साहेब यांना सुद्धा निवेदन दिले आहे. त्यांनी सुद्धा विनंती केली आहे की सुरक्षा रक्षकांचा गणवेश हा नीटनेटका आणि चांगला दिसावा, रुबाबदार दिसावा, त्यासाठी त्यांना कपडा देण्यात यावा. तेवढ्यावर न थांबता शहापूर मुरबाड ठाणे पुणे सह संपूर्ण महाराष्ट्र राज्य हा जो समूह आहे त्याचे सर्व पदाधिकारी, त्याचे सर्व सुरक्षा रक्षक बांधव यांच्या सर्वांच्या इच्छेने, सर्वांच्या आचार विचार विनिमयाने, सर्व संघटना प्रतिनिधी यांच्या सहकार्याने आणि त्यांना सर्वांना आम्ही आता प्रत्येक वेळेस सहकारी संघटना प्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही वेळोवेळी याबाबत ज्या ज्या त्या आम्हाला उणिवा वाटतील त्याबाबत आम्ही त्यांना कळवत असतो. त्यांनी सुद्धा या गोष्टीसाठी अतोनात प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये संजयजी पाटील साहेब, अजिंक्य भोसले साहेब, माधवराव भोसले साहेब, अश्विनीताई सोनावणे मॅडम, त्याचबरोबर ॲडव्होकेट विशाल मोहिते साहेब यांनी सुद्धा विशेष सहकार्य केलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा अतोनात प्रयत्न केलेले आहे आपल्या खाकी वर्दीच्या लढ्यासाठी. आणि सर्वांच्या या संघर्षाने, अतोनात संघर्षाने सदर वर्दीचा हा आपल्याला शासन आदेश निघून न्याय मिळाला आहे. तरी आम्ही तेवढ्यावर पण न थांबता आम्ही स्वतः, मी स्वतः आणि आपले यूट्यूबर उमेशजी पाटील साहेब हे यांचे सहकारी व आमचे शहापूर मुरबाड समूहाचे सहकारी सोबत येऊन आम्ही आपल्या समूहामार्फत हे पत्र दिलं होतं की सदर आम्हाला 3/6/25ला आम्ही हे पत्र दिलं होतं. याचं आपलं जे खाकी गणवेशाचे आम्हाला लवकरात लवकर सर्वांना मिळावा आणि त्यासाठी कपडाही वाटप करण्यात यावा असं आपण याबाबत सांगितलं. आणि ही वर्दी मी स्वतः घालून दाखवली होती. अध्यक्ष माननीय डोके साहेब, आपले बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक मंडळ यांचे, त्यांना सदर वर्दी ही व्यवस्थित शिवली जात नाही आणि ती अंगाला परफेक्ट बसत नाही गार्डच्या, त्यामुळे सदर वर्दी खाकी होऊन त्याला परफेक्ट न बसल्या कारण तो रुबाबदार दिसू शकत नाही. अशा अनेक प्रकारचे प्रश्न घेऊन आम्ही त्यामध्ये IDचा प्रश्न झाला, कॅपचा प्रश्न झाला, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही याच्यामध्ये घेतलं. पण मुद्द्याचा विषय आमचा होता तो खाकी वर्दी कपडा वाटप करण्यात यावा, कारण लवकरात लवकर आम्ही जे अतोनात मेहनत घेतले, सहकारी संघटना यांनी जे मेहनत घेतले त्यांच्या यशाला जवळजवळ वर्ष, आदेश निघून शासनाचा वर्ष होण्यात आलेला आहे, तरी सुद्धा जर कपडा सर्व सुरक्षा रक्षक बांधवांच्या अंगावर चढत नाही तर मग यामुळे सर्वजण नाराज आहेत आणि त्या अर्थाने आपल्या आस्थापनांमध्ये पण इमेज निर्माण होणार नाही. कारण एक जणांना कपडा भेटून आणि इतर लोक घालणार नाही तर मग त्याच्यामध्ये चांगलं दिसणार नाही. या अर्थाने सर्वांना प्रॉब्लेम होत होता. एवढ्या दिवसामध्ये जर हा कपडा वाटप केला असता तर सर्वांना लवकरात लवकर शिवून, स्वतः शिवून आणि सर्वांनी एकदम लवकरात लवकर एक एक युनिट प्रमाणे लवकरात लवकर परिधान केला असता. त्याच याचा पाठपुरावा करून शहापूर मुरबाड समूह, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक व संघर्ष समिती यांच्यामार्फत सर्वांना माननीय कामगार मंत्री काजी फुंडकर साहेब यांना सुद्धा निवेदन दिले. दोन वेळा आम्ही प्रत्यक्ष भेट घेतली. त्याचबरोबर आम्ही वेळोवेळी संघटना प्रतिनिधी संजयजी पाटील, माधवराव भोसले साहेब, अजिंक्य साहेब, त्याचबरोबर आमच्या आपल्या मॅडम अश्विनीताई सोनवणे मॅडम, अल्लाद दादा यांचे पण अतोनात कष्ट आणि प्रयत्न आहेत आणि त्यांच्या एवढ्या प्रयत्नांना प्रथमतः यांच्यामुळे आपल्याला सदर विषय आपण खाकीवर्दीचा मार्गी लागू शकलो. त्याचबरोबर विशेष सहकार्य आपले आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब त्यांना सुद्धा आपण विनंती केली होती की सदर कपडा हा व्यवस्थित जर आपल्याला शासनाकडून जर गणवेश जर शिवून मिळाला तो व्यवस्थित परफेक्ट बसत नाही आणि ॲक्च्युलीमध्ये तो व्यवस्थित बसत नव्हता, कारण मी स्वतः वर्दी कपडे घालून साहेबांना दाखवले होते. त्या कारणास्तव आम्ही पुन्हा त्यांना रिक्वेस्ट केली की सर्वांना लवकरात लवकर वर्दी मिळावी आणि सर्वांना शासनाने आदेश काढल्याप्रमाणे किंवा कामगार मंत्री साहेबांनी घोषणा केल्याप्रमाणे सर्वांना लवकरात लवकर वर्दी मिळावी, यासाठी हे शक्य होणार नाही वर्दी लवकर मिळण्यासाठी. म्हणजे तुम्ही तात्काळ कपडा वाटपचं चालू करा, कारण खूप प्रॉब्लेम होतोय. कारण काय एका दोघांना वर्दी भेटणे आणि नंतर बाकीच्यांना, बाकी युनिटमधील लोकांना न भेटल्या कारणाने ते सर्वजण घालू शकत नाही किंवा घालत नाही काही लोक. त्या अर्थाने ही गोष्ट होणं ही उचित होती लवकर आणि त्या गोष्टीला आपल्याला न्याय मिळाला आणि त्याबाबतचा आजच नोटिफिकेशन बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक मंडळ, ठाणे जिल्हा बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक मंडळ यांच्यामार्फत ॲपला, सुरक्षा रक्षक मंडळाच्या ॲपला नोटिफिकेशन निघालेलं आहे 8 तारखेचं. 8 तारखेच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला असं कळवण्यात मंडळातील म्हणजे बृहन्मुंबई, पुन्हा एकदा ऐका, बृहन्मुंबई सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांच्यासाठी नोटिफिकेशन निघाल्यामध्ये ॲपमध्ये नोटिफिकेशन आलंय, मंडळातील सर्व नोंदीत सुरक्षा रक्षक व सुरक्षा अधिकारी यांना कळवण्यात येते की मंडळाच्या मध्यवर्ती कार्यालय सानपाडा नवी मुंबई येथे गणवेश कपड्याचे वाटप खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. कुठे वाटप करण्यात येते? सानपाडा जे मेन ऑफिस आहे आपल्या मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे जे सानपाडा नवी मुंबई जे ऑफिस आहे त्या ठिकाणी कपड्याचे, गणवेश कपड्याचे वाटप खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. सानपाडा मध्यवर्ती कार्यालय, ठिकाण सानपाडा मध्यवर्ती कार्यालय येथे आहे. तिथे जे ज्या ज्या सुरक्षा रक्षक बांधवांना जी आपल्याला पावती दिलेली होती, त्या गणवेश क्रमांक त्याच्यामध्ये निश्चित केला होता. त्या गणवेश क्रमांक 5201 पुन्हा एकदा ऐका, गणवेश क्रमांक 5201 हा जो क्रमांक ज्यांच्या पावतीवर असेल ते 5201 पासून ते 7000 नोंदणी गणवेश क्रमांक जो असेल पावतीचा, त्यांना संबंधित सुरक्षा रक्षकांनी, त्या संबंधित सुरक्षकांनी याची नोंद घेऊन आपले गणवेश कापड 2 दिवसाच्या आत घेऊन जावे, अशी नोटिफिकेशन आपल्याला मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या ॲपवर आलेल्या आहे. ही आपल्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे आणि लवकरच म्हणजे जवळजवळ ह्या आपल्याला 2 दिवसात सांगितले म्हणजे 5200 ते 7000 म्हणजे जवळजवळ 1800 लोकांना या 2 दिवसामध्ये कपडा वाटप करण्यात येणार आहे. विचार करा, 2 दिवसात एवढ्या गार्ड लोकांना आपल्याला दिले तर जवळजवळ 10 ते 12 दिवसामध्ये जर प्रत्येकाच्या व्यवस्थेनुसार जर प्रत्येकाने आपापल्या टेलरला शिवायला दिला तर जवळजवळ 5-7 दिवसामध्ये लवकरात लवकर हा कपडा शिवून होईल आणि सर्वत्र लवकरात लवकर आपल्या बांधवांना, सुरक्षा बांधवांना आपल्या प्रत्येकाच्या शरीरावर आपली खाकी वर्दी दिसेल असं मला वाटते. आणि हा सर्वात मोठा निर्णय झाला आपल्या बृहन्मुंबई ठाणे जिल्हा सुरक्षा मंडळात. आजपर्यंत कित्येक वर्षापासून कधीच कपडा वाटप केला नव्हता. तो आपण केलेल्या पाठपुरावाने, सहकारी संघटनांनी केलेल्या पाठपुरावाने, त्याचबरोबर माननीय आमदार साहेब ज्ञानेश्वरजी म्हात्रे साहेब, त्याचबरोबर आपले डॉक्टर बालाजी किणीकर साहेब आमदार यांनी जे आपल्याला पत्रव्यवहार त्यांनी निवेदन दिलं, त्यांनी पण आपल्याला पाठपुरावा पुढे चालना दिली, त्यांचे सुद्धा विशेष आभार. परंतु काही लोकांनी आपण एवढा जो संघर्ष केलाय, आपले सहकारी संघटना प्रतिनिधी त्यांनी, त्याचबरोबर आपल्या शहापूर मुरबाड समूह, महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती शहापूर मुरबाड, ठाणे, पुणे, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक बांधव, त्याचबरोबर विशेष प्रतिनिधी यांनी कुठेही कोणाकडून आमच्या ग्रुपचं कुठल्याही प्रकारचं हे न घेता, कोणाच्या पैशाचं हे न घेता आपल्या स्वतःच्या खर्चाने सर्व लढा दिलेला आहे. तरी काही लोक ज्यांनी ज्यांनी तो लढा दिलाय त्यांचं साधं नाव घ्यायला सुद्धा त्यांना हे वाटते, कमीपणा वाटतो. पण ज्यांनी जो संघर्ष केलाय त्या संघर्षाला एक शब्दाने तरी हे दिली पाहिजे प्रत्येकाने आणि त्याचा प्रत्येकाने विचार करून कुठल्याही गोष्टीचा आपल्या खाकी वर्दीच्या गणवेशाला डाग लागणार नाही, म्हणजे कोणी असं बोट ठेवणार नाही किंवा कुठल्याही याच्याने त्रास, कोणत्याही आपल्या गार्डला त्रास होणार नाही किंवा एखाद्या गार्डमुळे कुठलीही तक्रार येणार नाही, याची प्रत्येक सुरक्षारक्षक बांधवांनी, सुरक्षा अधिकारी साहेबांनी याची काळजी घ्यायची आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत जाऊ, नवीन नवीन माहिती घेऊन येत जाऊ. पुन्हा एकदा सांगतोय, आपल्या मंडळामध्ये पहिल्यांदाच खूप वर्षांनी गणवेश कापडाचं वाटप होणार आहे आणि ही आपल्यासाठी खूपच आनंदाची बातमी आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर जाऊन आपले गणवेशाचे कापड घेऊन यावे. गणवेश क्रमांक 5201 पासून ते 7000, जवळजवळ 1800 लोकांना 2 दिवसात घेऊन जायला सांगले कापड. जेवढ्या लोक आपले लवकर जाऊन घेऊन येतील, पुन्हा एकदा ऐका, जेवढे लोक आपले लवकर जाऊन घेऊन येतील तेवढ्या लवकर पुढच्या नंबर जे असतील, 7000चे पुढचे जे नंबर असतील त्यांना सुद्धा गणवेशाचे कापड लवकर मिळेल. प्लीज कोणीही उशीर करू नका आणि प्रत्येकाने लवकरात लवकर जाऊन आपल्या गणवेशाचे कापड घेऊन या. असेच सर्वांनी चांगले राहा, कोणत्याही वर्दीला गलबूट लागणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. माझ्या जेवढ्या महत्त्वाच्या व्हिडिओ आपणाला सुरक्षा रक्षकांबद्दल महत्त्वाच्या जे ज्या माहिती आहेत, जे ज्या अपडेट आहेत त्या आपणाला मी या व्हिडिओ मार्फत, माझ्या चॅनल मार्फत देत असतो. सदर आपणाला माहिती व्हॉट्सअप किंवा फेसबुक मार्फत, दुसऱ्या मार्फत आपल्याला समजण्या अगोदर जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर मी सदर माहितीचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेचच आपल्याला यूट्यूबचं नोटिफिकेशन माझ्या व्हिडिओचं आपणाला येईल आणि आपणाला डायरेक्ट सदरची माहिती तात्काळ उपलब्ध होऊ शकते आणि समजू शकते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.